नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार श्री स्वामी समर्थांची सेवा करत असतात. या सेवेमध्ये स्वामी भक्त स्वामींच्या तारक मंत्राचे पठण करत असतात. तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. तर या चुका कोणत्या असू शकतात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांपासून तारून नेणारा मंत्र. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसांचे अनुष्ठान केले जाते. तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, पण आपण एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेल असे बोलू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ, अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्याला सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे बोलावे. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहे हे बोलायचे आहे. तारक मंत्र हा शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा, पण जर तसे करणे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये इतर कोठेही स्वच्छ जागी बसून याचे पठण करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करत असताना आसन घेऊनच बसावे. जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून किंवा सोफ्यावर आसन घेऊनच बसावे आणि मग आपण ही सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा किंवा तीन वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता.
पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा. घाईमध्ये हा पठण करू नये. शांत मनाने हा पठण करावा. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरती त्याची प्रिंट काढून सुद्धा हा तारक मंत्र म्हणू शकता. हा मंत्र खूप साधा आणि सोपा आहे. हा मंत्र मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमते आणि यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मगच मंत्र पठण करावा. याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते. आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करावी. त्यानंतर तारक मंत्राचे तीर्थ बनवताना आपल्याला एका ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यायचे आहे आणि हा ग्लास घेऊनच आपल्याला तारक मंत्र म्हणताना बसायचे आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि आपला उजवा हात हा पेल्यावरती ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करत असतात तर काही जण हे तीर्थही बनवतात. तारक मंत्राचे पठण करत असताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात हा पेल्यावरून काढू नये. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये किंवा कोणाशी बोलू नये आणि घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे. तारक मंत्र हा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून म्हणावा. तुमच्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर हात जोडून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा आणि अडचणी बोलून दाखवायच्या आहेत. या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात यासाठी स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांचा हा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला या ग्लासमधील पाणी आपल्या घरातील सर्व सदस्यांना तीर्थ म्हणून वाटायचे आहे किंवा आपल्या घरामध्ये पिण्याचे पाणी असेल तर या पाण्यामध्ये तुम्ही या तारक मंत्राचे पाणी ओतू शकता, जेणेकरून सर्व लोक हे पाणी पितील. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर आवर्जून त्यांना या तारक मंत्राचे पाणी द्यावे. यामुळे त्यामुळे हे पाणी पिल्याने लवकरच त्यांना बरे वाटू लागेल, कारण तारक मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. स्वामी महाराजांचे वरदान म्हणजे श्री स्वामी समर्थ तारक मंत्र आहे. कोणत्याही अडचणी, कोणत्याही समस्या असतील तर तारक मंत्र हा अत्यंत उपयुक्त उपाय आहे. तारक मंत्राचे पठण करत असताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये. ती एका डबेमध्ये भरून रोज लावावी. विभूती आपल्या कपाळावरती लावावी. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास द्यावी.
श्री स्वामी समर्थांची ही सेवा करत असताना आपल्याला शांतपणाने ही सेवा करता येईल अशीच वेळ निवडावी. तर अशा प्रकारे हे तारक मंत्राचे महत्त्वाचे नियम होते. आपण तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच प्रचिती येते. अनेक अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी, त्याचप्रमाणे एखादी आपली मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. ही सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली, काही नियमांचे पालन केले तर आपल्याला नक्कीच लवकरात लवकर फलश्रुती मिळत असते. तारक मंत्र हा साधा मंत्र नाही, तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींचा तारक मंत्र म्हणत असाल आणि तुमच्याकडूनही काही चुका होत असतील तर तुम्ही आजपासूनच त्यामध्ये बदल करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.